नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कांदा बियाणाचे दहा टॉप व्हरायटी सांगणार आहे. त्याचबरोबर त्यांचे वैशिष्ट्ये काय आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आता खरीप हंगामामध्ये सर्व शेतकऱ्यांची आता धावपळ सुरू झालेली असेल पेरणीसाठी, तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपला व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढच्या येणारे व्हिडिओचे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. कारण आता सर्वच बी बियाणांच्या व्हरायटींची नावे मी तुम्हाला यापुढे आपल्या चॅनलवर उपलब्ध करणार आहे, तर त्यासाठी तुम्ही आपला चॅनल हा नक्की सबस्क्राईब करून. तर शेतकरी बांधवांनो, पहिली व्हरायटी म्हणजे यन त्रेपन्न नाशिक रेड. तर ही व्हरायटी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून ही व्हरायटी प्रसारित करण्यात आलेली आहे. तर या व्हरायटीचा कालावधी हा शंभर दिवसांचा आहे. त्याचबरोबर या कांद्याचा आकार हा गोलाकार चपटा आहे व रंग हा गडद लाल आहे. तर या वाणाची लागवड पेरणी जास्तीत जास्त शेतकरी आपल्या शेतामध्ये करतात. यानंतरचा दुसरा वाण म्हणजे एलोरा चायना किंग. तर याही व्हरायटीचं वैशिष्ट्य आपण जाणून घेऊयात. तर पहिलं वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीचा कालावधी पंच्याहत्तर ते नव्वद दिवसांचा आहे, म्हणजेच अडीच ते तीन महिन्यांचा आहे. या कांद्याची मोठी साईज ही दीडशे ग्रॅमपर्यंत भरते. तर याही व्हरायटीचा रंग हा गडद लाल आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की ही व्हरायटी आपण कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये याची लागवड करू शकतो, म्हणजेच मध्यम, हलकी, काळी, मुरमाड, तर अशा कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये तुम्ही या बियाणाची लागवड करू शकता. यानंतर पावसाळी लाल कांद्यासाठी तिसरी व्हरायटी म्हणजे पंचगंगा निफाड सिलेक्शन. तर या वाणाचा कालावधी हा ऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे. रंगासाठी फेमस असा हा वाण आहे. त्याचबरोबर या वाणापासून उत्पन्नही जास्त प्रमाणात मिळतं. त्यानंतर पावसाळी हंगामामध्ये लावण्यासाठी चौथा महत्त्वाचा वाण म्हणजे यशोदा सीड्स या कंपनीचं क्रिम्सॉन ओनियन सीड, क्रिम्सॉन कांदा बियाणं. तर या वाणाचा कालावधी हा ऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे. रंगाने हा कांदा लाल गडद आहे. त्याचबरोबर जास्त मागणी असलेला हा कांद्याचं बियाणं आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगामामध्ये घेण्यासाठी पाचवं कांद्याचं वाण म्हणजे ईस्ट वेस्ट कंपनीचं प्रेमा एकशे अठ्ठ्याहत्तर. तर या कांद्याच्या बियाण्याची पॅकिंग ही कमीत कमी पाचशे ग्रॅमपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर या कांद्याचा कालावधी हा शंभर ते एकशे वीस दिवसांचा आहे. तर या कांद्याच्या बियाणाचा रंग हा मीडियम लाल आहे. त्याचबरोबर रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळवून देणारा हा वाण आहे. यानंतरचा पुढचा सहावा वाण म्हणजे ॲग्रो नर्मदा कंपनीचा बसवंत सातशे ऐंशी हा वाण. हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून प्रसारित करण्यात आलेला आहे. या वाणाचा कालावधी हा ऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे. तर हा वाण रंगाने आकर्षक व वजनदार आहे.
त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, पुढचा सातवा कांद्याचा वाण म्हणजे सिद्धांत सुपरस्टार. या व्हरायटीचा कालावधी हा पंच्याहत्तर ते नव्वद दिवसांचा आहे. शंभर ग्रॅमपर्यंत या कांद्याचं वजन आहे. त्याचबरोबर मीडियम लाल रंगाचा हा कांदा आहे आणि हे कांद्याचे हे कांद्याचं वाण तुम्ही मुरमाड, कसदार, पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये याची लागवड करू शकता, पेरणी करू शकता. नक्कीच यापासून तुम्हाला भरघोस उत्पन्न मिळणार आहे. यानंतरचा पुढचा कांद्याचा आठवा वाण म्हणजे सिद्धांत सीड्स या कंपनीचं कांदा वर्धन. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्यही आपण बघूयात. या व्हरायटीचा कालावधी हा नव्वद दिवसांचा आहे. ही व्हरायटी डिसीज रेजिस्टन्स व्हरायटी आहे, म्हणजेच या वाणामध्ये रोगप्रतिकारक क्षमता ही जास्त प्रमाणात आहे. त्याचबरोबर वजनदार व रंगाने गडद असा हा कांद्याचा वाण आहे. त्याचबरोबर पुढचा नववा वाण म्हणजे पंचगंगा सीड्सचा कांदा एक्सपोर्ट स्पेशल वाण आहे. तर या देखील व्हरायटीची लागवड आपण पावसाळ्यामध्ये करू शकतो, खरीप हंगामामध्ये करू शकतो. याचा कालावधी हा ऐंशी ते नव्वद दिवसांचा आहे. त्याचबरोबर या कांद्याची टिकवण क्षमताही चांगली आहे आणि या व्हरायटीच्या कांद्याचं वजन हे दीडशे ते दोनशे ग्रॅमपर्यंत मॅक्झिमम भरतं. तर शेतकरी बांधवांनो, यानंतरचा दहावा जो वाण आहे तर तो कोणत्या कंपनीचा वाण नाही आहे. तर तो बघा, आता आपण गोट कांदे वगैरे लावलेले आहेत मागच्या वर्षी, तर त्याचं जे बियाणं आहे आपण घरगुती बनवलेलं किंवा पाहुण्याने ब लावलेले गोट कांदे असतील तर तेच बी तुम्ही टाकू शकता. तेही आपलं खात्रीशीर बियाणं असतं, आपल्याला माहीत असतं की मागच्या वर्षी आपल्याला कशा पद्धतीने उत्पन्न त्या का बियाणापासून निघलेलं आहे, कांदे आपले कशा पद्धतीने निघलेले आहेत. तर तुम्ही घरगुती आपले जे बियाणं तयार केलेलं आहे तर ते पण तुम्ही लावू शकता सध्या पावसाळी हंगामामध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल.